amaravati येथील PR Pote Patil educational ग्रुपच्या स्वामी विवेकानंद ऑडिटोरियममध्ये भव्य समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री संत गजानन महाराज महापारायण सोहळा आयोजित करण्यात आला होता. सांस्कृतिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून श्री संत गजानन महाराज महापारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सौ विद्याताई पडवळ यांच्या सुमधुर वाणीतून मुखोद्गत पारायणाचे वाचन करण्यात आले. या पारायणाकरिता मोठ्या प्रमाणात भक्तांनी नोंदणी केली होती. त्याचप्रमाणे श्रींचे सेवेकरी म्हणून महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. महापारायणाच्या समाप्तीनंतर आरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं.